महाशिवरात्रीला बहुतेक सगळ्यांकडे उपवास असतात आणि उपवासाचे अनेक पदार्थ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दिले, ते तुम्ही केले असतील, घरच्यांना सगळे आवडलेच असतील. परंतु आणखीन एक पदार्थ आपण बघणार आहोत तो म्हणजे चानक्या, जे उपवासाचे वडे. थोडक्यात काय, उपवासाचे वडे अतिशय छान लागतात. ते तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता, ते तुम्ही जेवायला करू शकता, ते संध्याकाळी खायला जरी तुम्हाला करायचे असतील, एवढंच कशाला, जरी उपवास नसेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करू शकता आणि अतिशय चविष्ट लागतात. पण त्याच्याकरता उपवासाची भाजणी घरामध्ये तयार लागते. तर आज आपण उपवासाची भाजणी कशी करतात आणि शिवाय त्या चानक्या कशा करतात तेही बघणार आहोत. चला तर मग आपण जाऊया स्वयंपाकघरात. आपण जर घरामध्ये उपवास करत असो तर आपल्याला उपवासाची भाजणीही लागते. तर आता आपण 2 वाट्या भगर घेतली आहे, अर्ध्या वाटीला थोडासा जास्त साबुदाणा, 1 वाटी आपण राजगिरा घेतला, पण याच्यातले 2 चमचे आपण राजगिरा कमी करू, म्हणजे साधारण पाऊण वाटी राजगिरा आणि 1 ते 1.5 चमचा जिरे. हे सगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या भाजून घेणार आहे. तर भाजणीचं काय असतं माहिती का, उपवासाच्या भाजणीचं, ज्यावेळेला तुम्हाला कुरकुरीतपणा एखाद्या पदार्थाला आणायचा असेल, म्हणजे चानक्या म्हणा किंवा थालपीठ तुम्ही करणार असाल, भजी करणार असाल, त्यावेळेला भगरीचं प्रमाण जास्त घ्यायचं. जर तुम्हाला मऊसर थालपीठ आवडत असतील तर मग हे सगळं प्रमाण हे एक एक वाटी, म्हणजे 1 वाटी राजगिरा, 1 वाटी भगर आणि 1 वाटी साबुदाणा, जिरे आपल्या आवडीप्रमाणे, असं केलं तरी चालतं. समजा जर तुम्हाला राजगिऱ्याचा स्वाद आवडत असेल तर 2 वाट्या राजगिरा, 1 वाटी भगर आणि 1 वाटी साबुदाणा हे प्रमाण घेतलं तरी चालतं. शिवाय ह्या पिठामध्ये म्हणजे उपासाच्या भाजणीमध्ये शिंगाड्याचं पीठ सुद्धा घालतं. शिंगाडे मिळतात, ते कुटायचे आणि ते त्याचं पीठ सुद्धा ह्याच्यामध्ये घातलं तरी चालतं किंवा रेडीमेड मिळतं, त्याचा स्वाद आणखीन वेगळा येतो. पण आता सध्या जे आपल्या घरात आहे ते आपण घेणार आहोत आणि आता हे सगळं वेगवेगळं भाजून घेणार आहोत. आता आपण ही भगर भाजून घेऊयात. पहिल्यांदा थोडा गॅस मोठा ठेवलाय, पण नंतर आपण छान मध्यम आचेवर भगर गुलाबी सर रंग येईल, म्हणजे भाजल्याचा त्याला रंग येईल इथपर्यंत भाजून घेणार. हे पता आहे की नाही, रंग बदलला की नाही भगरीचा म्हणा किंवा वरईचा म्हणा, अशी भगर आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायची. तर आपली भगर पण भाजून झाली. आता आपण साबुदाणा भाजूया. आता या साबुदाण्याचा रंग बदलला की नाही, फुलल्यासारखा झाला तो, असा आपण आता भाजून घेतला. भगर पण आपली गुलाबी रंगावर झाली. आता साबुदाणा पण भाजून झालाय. आता आपण राजगिरा भाजायला घेऊ. राजगिरा पण आपण छान खमंग भाजू. ज्यावेळेला राजगिरा भाजला जातो की नाही तेव्हा त्याची फुलं म्हणजे असं राजगिऱ्याची लाही व्हायला लागते, त्यावेळेला राजगिरा भाजून झाला असं लक्षात येतं. पण अगदी सगळ्या राजगिऱ्याची लाही होऊस तर भाजायचं नाही बरं का, नाही तर आपला राजगिरा जळून जाईल. आहे की नाही, छान आपल्या लाह्या फुटायला लागल्यात. आता गॅस आपण थोडा लहान केलाय आणि आपण झालेला आहे राजगिरा आपण आता काढून घेऊया. आता आपण 1-1.5 चमचा जिरे घालून घेणार आहोत.
मस्त गरम भांडं झालंय, तेवढ्या ह्याच्यातच आपल्याला जिरे भाजायचे आहेत, कारण जास्त जर ही जिऱ्यांना लागली तर तो काळे होतात. त्यामुळे आपल्याला असं जे गरम भांडं आहे त्याच्यातच आपल्याला जिरे भाजून घ्यायचे. आता आपले सगळे पदार्थ भाजून झालेले आहेत. आता हे गार झाल्यावर मस्त मिक्सरमधनं काढायचं आणि बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे आपला उपासाची भाजणी तयार झाली. आता हे आपले सगळे म्हणजे राजगिरा, भगर म्हणजे वरई, साबुदाणा, जिरे सगळं छान भाजून झालंय. हे आता गार होऊ देणार आपण. मिक्सरमधनं अगदी बारीक करून घेणार आहे. वाटलं तर चाळून घेतलं तरी चालू शकतं. जिऱ्याचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालतं. ह्याच्यात 2च लवंग जर घातल्या तर त्या भाजणीची चव आणखीन छान लागते. आता जी दळलेली भाजणी आहे की नाही ती आपण 1.5 वाटा घेतली. आता ती गार होऊन बारीक करायला वेळ होता, पण त्याच पद्धतीने मी आधी करून ठेवली होती तीच भाजणी आपण घेतलेली आहे. ही अंदाजे 1.5 1.75 वाट्या आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दाण्याचा कूट घातला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडं जास्त घालते म्हणजे रंग छान येतो, चवीपुरतं मीठ, हा छोटा चमचा असतो ना मिठाचा, तर अंदाजे एक पाऊण चमचा तरी मीठ घातले. चानक्या करणं अतिशय सोपं आहे आणि विशेषतः आमच्याकडे उपवास असतो सोमवार आणि गुरुवार, तर दर सोमवारी आमच्याकडे एक छानपैकी खिचडी आणि गुरुवारी आमच्याकडे चानक्यांचा बेत असतो. आणि ते पीठ उरलं तर त्याचे आपण थालपीठही करू शकतो. मग त्यात आपण बटाटा, तांबडा भोपळा त्या पिठात घालायचा किंवा काकडी सुद्धा छान लागते बरं का त्या पिठात घातली तर. त्याच्यात आपण कोथिंबीर घातली आहे. अगदी चवीला म्हणजे अगदी चवीला अर्धा चमचा मी साखर घातली. तुम्ही नाही घातली तरी चालेल बरं का, पण काय असतं साखरेने ना थोडीशी गोडसरपणा आला की तो पदार्थ छान होतो. आता हे सगळे एकत्र करून घेऊयात आणि ह्याचे आपण चानक्या करूया. थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. एक नेहमी लक्षात ठेवायचं की हे जे उपवासाचं पीठ आपण भिजवतो म्हणजे भाजणी, ती थोडी सैलसर भिजवावी बरं का, म्हणजे त्याचं जे थालपीठ असतं ते पण चांगलं मऊसर होतं आणि चानक्या सुद्धा आपल्याला थापायला चांगल्या येतात. जर आपण घट्ट भिजवलं तर त्यात साबुदाणा असतो, वरई असते, त्यामुळे काय होतं ते घट्ट भिजवल्यानंतर त्या चानक्या ज्या असतात त्या अशा कडक होतात किंवा चिवट होतात. म्हणून मग अगदी थोडंसं सैलसर भिजवायचं. साधारण अर्धी पाऊण वाटी मी याला पाणी घेतलं असेल. असं छान भिजवून घ्यायचं. एकीकडे तेल तापत टाकायचं, एक 5 मिनिटं याला विश्रांती द्यायची. अजून थोडं घट्ट वाटतंय, मी पाण्याचा शिपका मारलाय आणि असं चांगलं सैलसर करून घ्यायचं आहे की नाही, सैल आहे की नाही, असं सैलसर असेल ना की आपल्याला चानक्या थापायला सोपं जातं. चला आता एक 5 मिनिटं त्याला रेस्ट देऊ, तोपर्यंत आपलं तेल तापेल. हा एवढ्यासा चानकीचा मी गोळा घेतलाय. आता हाताला मी इथे पाणी लावणार आहे बरं का, आणि नंतर अशा तऱ्हेने आपल्या चानक्या आपण थापून घेणार आहोत आणि एक एक चानकी आपण आपल्या तेलात सोडणार आहोत.
चानकी जी असते तिचा हा जे कडा असतात या नेहमी पातळ पाहिजे आणि मधला भाग थोडासा जाड असेल तरी चालू शकतो. आपली चानकी चांगली तळून झाली. आता ही या चानक्यांबरोबर आपण नुसतं दही घेऊ शकतो किंवा दह्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि चवीपुरते साखर आणि कोथिंबीर घातली तर दह्यातली दाण्याची चटणी सुद्धा तयार होते. किंवा कोथिंबीर, जिरे आणि मिरची हे सगळं वाटून घ्यायचं, ते दह्यामध्ये कालवायचं, थोडासा दाण्याचा कूट पण घालायचा हा मिरची बरोबर वाटताना, आणि ते वाटण दह्याला लावलं तर हिरवी चटणी उपासाची तयार होते. फक्त एकच आहे, उपासाच्या चटणीमध्ये नेहमी भाजलेले जिरे घालावेत, म्हणजे मग किंवा जिऱ्याची पूड असेल तरी चालेल, आणि मग ती घातली की त्या चटणीला छान चव येते. आता हा आपला अर्धा तळून झालाय तोपर्यंत आपण दुसरा टाकायचा. म्हणजे काय होतं की एक चानकी तळूस तर आपली दुसरी चानकी तळून येते. अशा आता आपण सगळ्या चानक्या तळून घेऊया. मस्त झाल्यात की नाही चानक्या. ह्या पिठा म्हणजे हे जे आपण उपवासाचं पीठ केलं की नाही, म्हणजे भाजणीचं पीठ केलं, त्याच्यापासून तुम्ही चानक्या तर कशा करायच्या त्या बघितल्या. शिवाय तुम्ही थालपीठ लावू शकता. थालपीठाच्या पण 2-3 रेसिपी आपण याच्यामध्ये टाकल्या आहेत. शिवाय तुम्ही याचे भजी करू शकता. अनेक प्रकार आपण या भाजणी जर तयार असेल तर करू शकतो. मुख्य म्हणजे पाहुणे मंडळी कोणी आले आणि त्यांचा उपवास असेल, आपल्याला जर वेळेवर एखादा पदार्थ करायचा असेल तरी अशा वेळेला चानक्या करणं अतिशय छान आणि सगळ्यांना आवडतं. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.